मंडळी नमस्कार. wow Snehal मी Snehal आज आलेली आहे Prabhat Kitchen, जे आहे kalyan च्या बाजारपेठ रोडला. इथे मी नेहमीच छान छान असे व्हिडिओ करत असते. तांबा पितळेची bhandi, स्टीलची bhandi. तुम्हाला एक explore करणार आहेत ही ट्रायप्लायची unique अशी bhandi.
इथे येण्यासाठी आपल्याला kalyan वेस्टला यायचं आहे, ऑटोनी बाजारपेठला उतरायचं आहे. आचार्य अत्रे रंगमंदिरच्या जरा जवळ आपल्याला दिसणार आहे महिला मंडळ. महिला मंडळाच्या बरोबर समोर आहे हे Prabhat Kitchen.
Prabhat किचनचे निखिल भाई आता आपल्याला ह्या सगळ्याविषयी एक्सप्लेन करणार आहेत.
नमस्कार.
नमस्कार निखिल भाई. हा, काय आज घेऊन आले स्पेशल?
हे स्पेशल म्हणजे ट्रायप्लाय आपण ऐकत असाल की ट्रायप्लाय हा मटेरियल कसा असतो, स्टील, इकडे पण स्टील आणि मध्ये एक ॲल्युमिनियमची आत लेअर असते, म्हणजे 3 लेअरमध्ये केलेलं असतं, म्हणून याला म्हणतात ट्रायप्लाय मटेरियल. या ट्रायप्लाय मटेरियलमध्येच तुम्हाला हे हनीकोमची कोटिंग केलेली आहे, एकदम स्टडी कोटिंग असते. याला तुम्ही कितीही याच्याने घासा, हां,
म्हणजे सुरीने वगैरे त्याला हे पडत नाही का?
स्क्रॅच वगैरे काय त्याला येणार नाही, म्हणजे एकदम स्टडी मटेरियल आहे. स्टीलचं त्याला हँडल दिलेलं आहे आणि एकदम unique असे हे सर्व मॉडेल आलेलं आहे. तव्यामध्ये तुम्हाला लहान मोठे मीडियम असे तवे मिळेल तुम्हाला.
पण मग आता ह्या तव्यावर आपण चपाती, काही डोसा, काही करू,
डोसे करा तुम्ही, घावण करा तुम्ही, ते काय पण त्याला करू शकता, पुरणपोळी करा, काहीही त्याच्यामध्ये होऊन जाईल आपलं, चिटकत नाही.
पुरणपोळी करा, काहीही, म्हणजे चिटकत नाही.
पूर्ण हनीकोमची कोटिंग केलेली आहे,
आणि मग हे कोटिंग पण जातच नाही ना?
कोटिंग नाही जाणार याची.
आणि मग
याच्यामध्ये 26, 28, 30 असे अलग अलग सायझेस येतात.
ह्याचं अप्रॉक्स रेंज काय जातं स्टार्टिंग?
याच्यामध्ये 1200 पासून तर 3800 पर्यंत त्याची पूर्ण रेंज जाईल आपल्याला.
अच्छा. तर निखिल भाई, आता हे झालं तवा, ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काय आहे?
त्याच्यामध्ये आता एक फ्राईंग पॅन आहे, जे आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे त्या हिशोबाने हे आता बनवलेलं आहे फ्राईंग पॅन.
अच्छा. आणि हे त्याचं बाहेरून हे छान आहे ना कोटिंग?
हां, आणि हे इंडक्शनवर पण चालेल, इलेक्ट्रिक जी असते bhandi इंडक्शन, त्याच्यावर पण हा चालेल.
हो का? छान.
हे पण तसंच 3 लेअरमध्ये बनवलेलं आहे आणि आतमध्ये पूर्ण हनीकोम कोटिंग केलेली आहे.
मग ह्याच्यात आपल्याकडे साईजेस आहेत का?
साईज आहे याच्यामध्ये 24 सेंटीमीटर, 26, 28, 30 असे त्यांना साईज येतात, लहान मोठे मीडियम. तसंच
तवा झाला, fry pan झाला, आता कढई.
ही कढई आहे,
हो.
लहान मोठी मीडियम, ग्लास लीड सोबत त्याला कढई येईल, मेटल हँडल येईल त्याला,
छान
इंडक्शन बेस.
छान आहे.
याला पण 3 लेअर कोटिंग ट्रायप्लायमध्ये हे हनीकोम कोटिंग केलेली आहे. तसेच हे सायझेस आहे, लहान आहे, मोठी आहे, याच्यापेक्षा अजून मोठी येईल.
त्याच्यात हे असे साईजेस आहेत ना?
हे जे आहे हे कढईमध्ये थोडी शॅलो म्हणजे कमी हाईटवाली कढई, विदाऊट लीडवाली, याला लीड नाही आहे. म्हणजे दोन ऑप्शन येतात त्याच्यामध्ये, आपल्याला लीड पाहिजे तर लीड पण मिळेल तुम्हाला, विदाऊट पाहिजे विदाऊट लीड पण मिळेल तुम्हाला.
मग आता ह्याचं प्राइस काय जातं स्टार्टिंग आणि ह्याचं काय जातं?
हे तुम्हाला जाईल अप्रॉक्सिमेटली 1000 ते 1800 पर्यंत, याच्यामध्ये पण साईजप्रमाणे. आणि विदाऊट हँडल गेली तर 900 पासून 1300 पर्यंत.
मग हे विदाऊट हँडल झालं, हे विथ हँडल झालं, आणि विदाऊट हँडल पण आहेत ना आपल्याकडे?
हां हां, विदाऊट हँडल पण मिळेल तुम्हाला, ते पण मिळेल, ते पण दाखवतो.
अच्छा.
ह्याच्यामध्ये ही मोठी साईज जी आपण बघितली ना, लहान मोठी आणि मीडियम.
हा. आणि हे वेगळं आहे काहीतरी.
हां, आता आपण जे पाहिलं आता हनीकोम ते तर पाहिलेच, हनीकोमच्या कोटिंगच्या व्यतिरिक्त हे सिरामिक कोटिंग केलेली आहे.
अच्छा.
सिरामिक कोटिंग
हो, छान आहे. म्हणजे काहीतरी अगदी वेगळं आहे ना.
हा, हे आता नॅचरल जे आपण नॉर्मल कोटिंग पाहिलेली आहे, ब्लॅक कोटिंग जे आपण पाहत होतो एवढ्या दिवशी, त्याच्यामध्ये हे सिरामिक कोटिंगमध्ये हे पण हेवी निघणार नाही, एनोडाईज नाही हे पण.
ते ॲनोडाइज म्हणतात ते ना.
हा, ट्रायप्लायवरच हे पण कोटिंग केलेली आहे.
अच्छा, म्हणजे ह्याला बाहेरून हे ट्रायप्लाय आहे.
हा, ट्रायप्लाय मटेरियल, त्याच्यावर हे आतमध्ये नॉनस्टिक कोटिंग आहे, ते पण सिरामिक कोटिंग.
हा, आणि आतून मग ह्याला पण आपण चमचा वगैरे लावला तर काही होणार नाही आणि कमी तेल लागेल वाटतं ना.
काही पण तुम्ही त्याला वापरा, त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. हा, तेल मिनिमम ऑइलमध्ये ते होऊन जाईल.
हे बघा, खूप छान असं आहे हे, अगदी latest डिझाईनचं आहे हे. आणि
त्याच्यामध्ये आता हा आपण
जड पण आहे.
हा हेक्झागॉन फ्राईंग पॅन म्हणतात त्याला.
अच्छा.
फुल साईजमध्ये तुम्हाला जे काही हेवी क्वांटिटीमध्ये तुम्हाला काय करायचं असेल तर त्या हिशोबाने हनीकोम कोट, परत ट्रायप्लाय आणि आत आणि बाहेर दोन्ही ठिकाणी कोटिंग केलेली आहे. नॉनस्टिक कोटिंग इकडे पण आहे आणि आतमध्ये पण, आतमध्ये पण आहे.
ओके. जनरली ह्याला असं नाहीये ना.
हा, हे एक वेगळी वस्तू आहे, वोक म्हणतात त्याला,
हा, अच्छा. हे आपण चायनीज करण्यासाठी जास्त.
त्या ह्यासाठी पण चालेल तो.
हो, छान.
हा,
मग ह्याच्यात आपल्याकडे ही एकच स्टँडर्ड साईज आहे का अजून आहे?
हे एकच साईज येते त्याच्यामध्ये.
अच्छा. निखिल भाई, हे आता आपल्या हातात काय आहे विदाऊट हँडल?
हा, आता आपण जे पहिले हँडलवाली कढई, ज्याला हँडल लागलेले होते स्टीलचे आणि विथ ग्लास लीड, तसंच हे विदाऊट हँडल कढई आहे, विदाऊट लीड कढई आहे.
हो हो. हे आणि विदाऊट लीड.
म्हणजे आपण नॉर्मल कुकिंगसाठी पण हे यूज करू शकतो. सेम तसंच हे पण ट्रायप्लाय मटेरियलमध्ये हनीकोम कोट केलेला आहे.
भाजी वगैरे काही फ्राय करायला. छान.
बेस्ट आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस मिळेल, 22, 24, 26, 28, लहान मोठी मोठी मिडियम साईज मिळेल तुम्हाला.
अच्छा, हे काहीतरी अगदी unique आहे अगदी.
तसंच आपण आता हे लग्नी जे आपण पाहतो ना, लग्नी लंगडी लंगणी म्हणा त्याला, तशी हे लग्नी ट्रायप्लायमध्ये एकदम शॅलो हाईटमध्ये with glass lid, metal handle आणि नॉनस्टिक आपला इंडक्शन बेस, म्हणजे इलेक्ट्रिक भांडीवर पण हे चालेल.
हा, langdi. वाव, छान छान. चालेल, खूप छान.
म्हणजे एकदम unique अशी, कोणाला शॅलो फ्राय करायचं आहे तर एकदम कमी हाईटमध्ये तुम्हाला हे बेस्ट मिळेल तुम्हाला.
आपण जनरली पितळेची langdi बघतो तर हा मस्त आहे, छान, अगदी मस्त आहे, अगदी न्यू मॉडेल आहे, मस्त आहे.
ह्याची मी बघतो, हां, त्या हिशोबाने हे अशी बनवलेली आहे, एकदम unique आहे. हां, तर हे तुम्हाला अप्रॉक्सिमेटली 2200 पासून तर 3500 पर्यंत त्याची रेंज जाते.
आणि असं भाऊबीजेसाठी जर कोणाचा गिफ्ट द्यायचं राहिलं असेल तर छान आहे, बेस्ट ऑप्शन आहे.
बेस्ट आहे एकदम. हां,
मग ह्याच्यात आपल्याकडे सायझेस आहे?
त्याच्यामध्ये साईज येणार तुम्हाला, 3 साईज येते.
हो ना. अच्छा, खूप छान आहेत ते.
हां, तसे तुम्हाला कुकरमध्ये पण हनीकोमचे कुकर मिळेल.
काय सांग, ट्रायप्लायच्या इथे आपल्याला हंड्याही मिळतील.
म्हणजे
हंड्यांमध्ये काय काय साईज आहे, काय रेंज आहे?
हे समजा ना 1500-1800 पासून स्टार्ट आहे.
1500-1800 पासून आहेत. आणि लीडवाल्या पण आहेत, विदाऊट लीडवाल्या पण आहेत, हँडलवाल्या पण आहेत, विदाऊट हँडलवाल्या पण आहेत. खूप सारे आहेत इथे, तर तुम्ही येऊ शकता इथे खरेदी करायला. तर ही सगळी ट्रायप्लायची वेगवेगळ्या तऱ्हेची bhandi आहेत, हँडलवाली आहेत, विदाऊट हँडलवाली आहेत. सगळी काय मी एका व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही इथे प्रत्यक्ष या आणि खरेदी करा.
Prabhat किचनचे एक हॅपी कस्टमर आपल्याला भेटलेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, कसं वाटलं इथलं प्रोडक्ट तुम्हाला?
खूप छान वाटतं.
किती वर्षापासून इथे खरेदी करताय?
आम्ही बरेच वर्ष, 20-25 वर्ष इथूनच घेतो.
हो का? आणि सगळं ताई, कसा आहे तुमचा इथला एक्सपिरियन्स?
इथे वाजवी रेट आहेत, क्वालिटी उत्तम आहे.
वा, आणि अगदी मनासारखी खरेदी करता आणि ऑफर्स, डिस्काउंट वगैरे चालू असतं ना इथे?
मनासारखी खरेदी होते. हो, चालू असतं.
धन्यवाद.
धन्यवाद.
निखिल भाई, आपल्याकडे Cookware मध्ये काय काय आहे अजून?
तर Cookware मध्ये आपल्याकडे खूप मोठी रेंज आहे. तर ट्रायप्लायमध्ये, ॲनोडाईजमध्ये, नॉनस्टिकमध्ये, हनीकोम कोटमध्ये, ट्रायप्लायमध्ये, ॲनोडाईजमध्ये, नॉनस्टिक हंडीमध्ये, बिर्याणी पॉट आहे आपल्याकडे, कढई आहे. ट्रायप्लायमध्ये लहान, मोठी, मीडियम, शॅलो कढाई, डीप कढाई,
आणि म्हणजे आणि त्याच्यात हँडलवाली, नॉन हँडलवाली,
हा हँडलवाली पण आहे, नॉन हँडलवाली पण आहे,
विदाऊट हँडल, लीडवाली पण आहेत, विदाऊट लीडवाली पण आहेत.
विदाऊट लीडवाली, आणि बिर्याणी पॉट पण आहे आपल्याकडे.
ओके.
सिरामिक कोटिंग केलेलं साधं. ॲनोडाईजमध्ये आपल्याकडे मोठी हंडी आहे,
आणि निखिल भाई, ते तिथे काय ते मरून कलरचं?
ती बिर्याणी हंडी आहे.
ओके, ते काय मेटल काय?
ते ॲल्युमिनियम वर नॉनस्टिक कोटिंग केलेली आहे.
अच्छा, आणि ते तिथे लाल काय?
ते पण मोठा जम्बो बिर्याणी पॉट.
म्हणजे आपल्याकडे काय नाही मिळत, सगळं मिळतं.
तुम्हाला Cookware मध्ये अशी काही वस्तू नाही इकडे जी आपल्याकडे नाही अवेलेबल.
सगळं
टोटल आम्ही कव्हर केलं आहे टोटल.
टोटल. तर मंडळी, आणि ते तिथे
हां, हे कास्ट आयरन,
नाही ना, वरचं वरचं ते बोला ना, बोला ना ते.
हे नॉनस्टिक कढई आहे, सिरामिक. हां हां, हे इकडे तुम्हाला दिसत असेल सिरामिक कोटिंग केलेली कढई, सिरामिक कोटिंग केलेला frying pan विथ, हा कलरफुल आहे, विथ हँडल पण आहे, विदाउट हँडल पण आहे,
आणि आणि कलरफुल आहेत ना? ओके, खूप छान. विथ लीड, विदाऊट लीड असं.
दोन्ही अवेलेबल आहे.
ओके,
आणि आपल्याकडे कुकरची पण खूप मोठी रेंज आहे.
हो, हे बघा,
2 लिटर, 3 लिटर, 5, 7.5, 10, 12, 15, 18, 22 पर्यंत आपल्याकडे कुकर अवेलेबल आहे.
खूप छान.
हनीकोम कोटिंग केलेला कुकर आहे, ट्रायप्लायचे कुकर आहे, नॉनस्टिक कुकर आहे, स्टीलचे कुकर आहे, फ्लिप ऑन आहे, क्लिप ऑन आहे. आणि म्हणजे तुम्हाला कुकरमध्ये हे एवढी रेंज तुम्हाला कुठे बघायला नाही मिळणार. मग नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा.
खरंच बाई, छान अशी इन्फॉर्मेशन दिली, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि मंडळी, तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही kalyan ला राहत असाल, नियर बाय राहत असाल, तर kalyan च्या या प्रभात किचनला नक्की व्हिजिट करा. सुंदर सुंदर भांड्यांची रेंज आहे, ती सुद्धा होलसेलमध्ये ना, होलसेल रेटमध्ये मिळणार आहे.
Wholesale रेटमध्ये आहे. तुम्ही कुठेही कम्पेअर केल्यावर तुम्हाला प्राईसमध्ये फरक पडणार नाही.
सगळे होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.